औंढा नागनाथ तालुक्यामधील धारमाथा येथील शाळेचे शिक्षक अनिल खंडागळे सर यांना सेवापूर्ती निरोप समारंभ आयोजित कार्यक्रमाप्रसंगी शुभेच्छा दिल्या. अनिल खंडागळे सर यांनी शिक्षणाच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी गुणवंत घडवले. शाळेचे रामदास आठवले विद्यालय संस्था अध्यक्ष मुंडे, प्राचार्य R D Wable, V I Kalasare, R S Jaybhaye, V S Rodge, V T Karhale, Mate sir, Kalve Swami Aghav, शिक्षिका एस एच पोटे, घुगे, सुनील कुटे, संजय कुटे यांनी लिपिक अनिल खंडागळे शिक्षक सपत्नीक सत्कार केला. अनिल खंडागळे सर हे औंढा नागनाथ येथील रहिवासी असून धारमाथा येथील रामदास आठवले विद्यालय शाळेमध्ये एकोणावीसशे चौऱ्याण्णव मध्ये शिक्षक म्हणून कार्यरत पदावरती अनिल खंडागळे सर यांनी शिक्षणाच्या प्रवाहात विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी प्रयत्नशीलपणे आपले योगदान, देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शक शिक्षणाची सेवा विद्यार्थ्यांना बत्तीस वर्ष प्रदान करून शिक्षणाच्या समूहातून निरोप समारंभ आयोजित कार्यक्रमाप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक आर डी वाबळे, संस्था उपाध्यक्ष त्रिमुख कुटे, शिक्षक सुनील कुटे, संजय कुटे, R S Jaybhaye, V S Kalasare, V T Karhale, G J Kalve, Mate, शिक्षिका सुरेखा घुगे, शारदा पोटे तसेच तसेच अनिल खंडागळे सर हे रामदास आठवले विद्यालय माथा या ठिकाणी लिपिक पदावर कार्यरत एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाल्याबद्दल औंढा नागनाथ येथे सत्कार करून पुढील जीवन सुखमय जावो अशा शुभेच्छा देताना बाबा देशमुख, पत्रकार नागनाथ मुळे, माजी नगरसेवक तथा शिवसेना दलित आघाडी जिल्हा प्रमुख सुमेध मुळे, सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ कुर्हे, अनिल अग्रवाल, प्रशांत मुळे, माजी नगरसेवक विष्णू जाधव, बाबासाहेब शिंदे, संजय खाडे, शेख अली आदी मित्र परिवार उपस्थित होता. शिक्षक वृंद, विद्यार्थी मित्र, मान्यवर यांनी निरोप समारंभाप्रसंगी शुभेच्छा दिल्या. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.